महाराष्ट्रामध्ये म्हणा किंवा देशामध्ये मोठ्या प्रमाणात महिलांवर जो अत्याचार होतो, त्या महिलांना न्याय मिळवून देण्यासाठी या न्याय न्याय आंदोलनाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं होतं.
आपल्या नागपूरचे अध्यक्ष
आपल्याला कल्पना असेल की मणिपूरमध्ये महिलांची धिंड काढण्यात आली. त्याच्यानंतर पुन्हा महाराष्ट्रामध्ये सुद्धा बदलापूरमध्ये आताच अलीकडे घटना घडली, 4 वर्षाच्या बऱ्याच मुलीवर अत्याचार करण्यात आला. त्याच्यानंतर आमच्या नागभीडमध्ये घटना घडली, त्या ठिकाणी मतिमंद मुलीवर अत्याचार करण्यात आला. आणखी अशा घटना सतत घडत असतात, परंतु महाराष्ट्र सरकार असो वा केंद्रातील सरकार असो, कुठल्या प्रकारचं लक्ष द्यायला तयार नाही, या घटनाची शृंखला थांबवायला तयार नाही आणि त्यांचं लक्ष दुसरीकडे आहे, महिलांच्या सुरक्षेकडे लक्ष नाही. ते म्हणतात बेटी बचाव बेटी पढाव जरी म्हणत असले तरी बेटीला बचवण्यासाठी सरकार कुठेतरी कमी पडत आहे, यांची योजना कुठेतरी कमी पडत आहे आणि जो प्रशासनावर धाक पाहिजे हा धाक राजकारणाचा प्रशासनावर राहिला नाही, पोलीस विभागावर राहिला नाही. देवेंद्र फडणवीस ही राज्याचे गृहमंत्री असताना सुद्धा त्यांचं लक्ष दुसरीकडे राजकारणामध्ये असतो आणि या ज्या जे त्यांचं महत्वाचं काम आहे या ठिकाणी कायदा व सुव्यवस्था ही महाराष्ट्रामध्ये बाधित कायम ठेवायला पाहिजे, ती ते ठेवत नाही आणि त्याच्यामुळे घटना घडत असतात. लोकांवर नियंत्रण राहिलेलं नाही, चुकीचं काम करणारे गुंड लोकांवर कोणाचं नियंत्रण राहिलेलं नाही, प्रशासनाचं नियंत्रण राहिलेलं नाही, म्हणून अशा घटना या ठिकाणी सतत घडत आहेत. त्यासाठी या राज्य सरकारला जाग आणण्यासाठी आणि गृहमंत्र्यांना जाग आणण्यासाठी या आंदोलनाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आले.